मार्गशीर्ष गुरुवार विशेष आज बनवूया मस्त अशी शेवयाची खीर. देवीला नैवेद्यासाठी प्रत्येक गुरुवारी काहीतरी गोड आपण बनवतोच, तर या गुरुवारी तुम्ही बनवा मस्त अशी खीर. तर चला, मी दुर्गा Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करते. तर खिरीसाठी लागणारे मी इथे काही साहित्य घेतलेलं आहे. शेवया घेतलेल्या आहेत, साखर घेतलेली आहे, त्याचबरोबर खिरीला लागणारे तूप आणि दोन ते तीन मी विलायची घेतलेली आहे, दोन चमचे मी मिल्क पावडर घेतलेली आहे, दहा बारा काजू व दहा बारा मी इथे बदाम घेतलेले आहेत. चला तर मग एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा मी तूप घालून घेतलेला आहे आणि यामध्ये शेवया व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर जास्त आपल्याला ह्या भाजायच्या नाही आहेत, शेवयाचा रंग आधीच मस्त असा लालसर आहे, त्यामुळे अगदी थोड्याशा कमी गॅसवर भाजून घेऊया आणि काढून घेऊयात एका वाटीमध्ये. तर पूर्ण शेवया मी वाटीमध्ये काढून घेतलेल्या आहेत. आता ड्रायफ्रूट्स आपण कापून घेऊयात, पण चाकूने कापायला गेलं तर ते उडूनच चाललेत आणि खूप असे जाडसर त्याचे काप होत आहे. मग एक आयडिया केली मी, चिप्सची जी आपली वेफर्सची खिसणी असते ना, त्यावर काजू बदाम ठेवून अशा पद्धतीने एक चार बदाम ठेवलेले आहेत आणि त्याला हाताने थोडासा प्रे दाब देऊन त्याचे काप करून घेतले. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर पातळ असे हे काप तयार होतात. येथे ना चॉपरची गरज आहे ना कोणत्या काजू बदाम, एकदम मस्त असे हे कापले जातात. तसेच मी इथे काजूसुद्धा तुम्हाला कापून दाखवते. तर खूप छान हे याने कापले जातात. चाकूने कापायला गेले तर एकदम जाड आणि होत नाहीत व्यवस्थित, पण अशा पद्धतीने जर तुम्ही हे काजू बदाम स्लाइस केले तर खूप मस्त असे बारीक तुम्हाला हवे तसे हे तयार होतात. तर अशा पद्धतीने मी हे सर्व काजू व बदाम कापून घेतलेले आहेत. बघा मस्त असे खिसणीने तयार झालेले आहेत. आता पातेल्यामध्ये उरलेलं तूप मी घालून घेतलेलं आहे. तूप गरम झालं की आपण खिसून घेतलेले काजू बदाम अर्धे मी यामध्ये घालून घेतलेले आहे. अर्धे आपण नंतर खिरीमध्ये उपयोग करून घेऊयात. थोडेसे भाजून घ्यायचे आणि भाजून घेतलेल्या शेवया यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. गॅस थोडा कमी केला आहे आणि मी दूध तापायला ठेवलं होतं, गरम दूध यामध्ये घालून घेणार आहे. थोडं थोडं करून दूध घालून घेतलं आहे आणि थोडंसं एक कपभर दूध मी साईडला काढून ठेवलेलं आहे. आता हे थोडंसं उकळू द्यायचं आहे आणि त्यामध्ये साखर आणि वेलची मी साल काढून ठेचून घेतलेली आहे, ती पण यामध्ये घालून घेणार आहे. मस्त असं हे साखर विरघळेपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून साखर बुडात साठू नये. मस्त अशी उकळी फुटली की यामध्ये मी केसर घालून घेतलेला आहे.
केसरने खिरीला कलर खूप छान येतो. याऐवजी जर तुम्ही गाईचे तूप वापरले तर केसर घालण्याचीही गरज पडत नाही, मस्त असा पिवळसर कलर खिरीला येऊन जातो. तर आपल्याला एक दोन ते तीन मिनटं उकळून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी साईडला काढून ठेवलेल्या दुधामध्ये दोन चमचे जी मिल्क पावडर घेतली होती ती यामध्ये घालून घेणार आहे. याऐवजी तुम्ही जर ताजा खवा असेल तर तो सुद्धा वापरू शकता. दुधामध्ये मिक्स केलेली मिल्क पावडर घालून घ्यायची आहे आणि मस्त असं कमी गॅसवर एक दोन ते तीन मिनटं उकळून घ्यायचं आहे. उरलेले काजू बदामचे तुकडेसुद्धा यामध्ये घालून घेणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मी नैवेद्यासाठी तयार तयार करून घेतलेला आहे. खीर, वरण, भात, भाजी, पुरी आणि मस्त अशी वरणावर तुपाची धार. नैवेद्य दाखवताना तुळशीची पानं आवर्जून ठेवायची आहेत, देवाला नैवेद्य पावन होतो. तर ताट तयार आहे. चला देवीला आपण नैवेद्य दाखवून घेऊयात. मी खूप पूजा करून घेतलेली आहे आणि पोथीसुद्धा वाचून घेतली होती. मी नेहमी दर गुरुवारी एकशे आठ वातीचा जी ज्योत असते ती देवीला लावत असते. तुम्ही आवर्जून लावा, तुमच्या देवी सर्व मनोकामना पूर्ण करू. नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.